रामकृष्ण हरी मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं Alandi chi akshada या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी अक्षदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खाटू शाम यांची कथा ऐकणार आहोत. तर खाटू शाम हे कोण होते, कुठून आले होते आणि आजच्या स्थितीला त्यांचं मंदिर कुठे स्थित आहे याविषयी आपण पाहणार आहोत. तर खाटू शाम बाबा यांचं मंदिर राजस्थानमधील सीकर जिल्ह्यातील खाटू या गावात स्थित आहे. खाटू शाम यांचा इतिहास हजारो वर्षापूर्वीचा आहे. खाटू शाम मंदिर आजमध्ये आजच्या स्थितीला श्रीकृष्ण व खाटू शाम यांची सोबत पूजा केली जाते. खाटूमध्ये खाटू शाम यांच्या फक्त शिराचीच पूजा होते. हे शिर खाटू शाम यांनी श्रीकृष्णांना दान म्हणून दिले होते. कलियुगामध्ये खाटू शाम यांना श्रीकृष्णाचाच एक अवतार मानतात. ह्या मंदिरामध्ये जाणाऱ्याची प्रत्येक मनोकामना पूर्ण होती. ज्यांची मनोकामना कुठेच पूर्ण होत नाही आणि जे पूर्णतः आपल्या कष्टाला दुःखातून हारलेले आहेत त्यांची ती मनोकामना व दुःख खाटू शाम हे पूर्ण करतात. म्हणून त्यांना हारे का सहारा असं देखील म्हणतात. खाटू शाम हे महाभारताशी संबंधित आहेत. हे पांडवातील भीम जे आहेत त्यांचे नातू आहेत. खाटू शाम यांचं लहानपणीचं नाव बर्बरीक असं होतं. यांच्या कुरळ्या केसामुळे श्रीकृष्ण यांना श्याम असं म्हणत. खाटू शाम यांचे अनेक नावे आहेत, पण खाटू शाम हे त्यांचं प्रचलित असं नाव आहे. खाटू शाम यांची कहाणी ही मध्यकालीन महाभारतात सुरू होते. पांडवातील अतिशय बलशाली भीम यांचे पुत्र घटोत्कच व त्यांची पत्नी मोरवी यांचा पुत्र होता बर्बरीक. बर्बरीक हा अतिशय शूर व पराक्रमी होता. त्याचे लहानपणीच आई मोरवी व श्रीकृष्ण यांच्याकडून युद्धकला शिकली होती. पुढे चालून त्याने भगवान शंकराची कठोर अशी तपश्चर्या केली व भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन त्याला अमोघ असे तीन बाण दिले. ह्या तीन बाणामुळे बर्बरीक यांची खूप ख्याती झाली व पुढे तीन बाणधारी असेही नाव त्यांचे पडले. पुढे चालून महाभारताचे युद्ध सुरू झाले. ह्या युद्धामध्ये <clears throat> सहभागी होण्याची त्यांची इच्छा होती व ही इच्छा त्यांनी आपली आई मोरवी हिला बोलवून दाखवली. त्यावर त्यांच्या आईने विचारले की तू कोणत्या पक्षाकडून युद्ध करणार? यावर बर्बरीक म्हणाले, जो पक्ष युद्धात कमजोर पडल व जो पक्ष युद्धात हारणार आहे अशाच पक्षाकडून मी युद्ध करणार. एवढे बोलून त्यांनी आईचा आशीर्वाद घेतला व युद्धात सहभागी होण्यासाठी निघाले. ही सर्व वार्ता श्रीकृष्णांना समजली की बर्बरीक महाभारताच्या युद्धात सहभागी होण्यासाठी चालला आहे व तो हारणाऱ्या पक्षात युद्ध करणार. श्रीकृष्णांना हे माहीत होतं की जर बर्बरिकाने युद्धात सहभाग घेतला व युद्धाचा कोणताच निर्णय लागणार नाही व सैन्य जे आहे ते नाहक मारल्या जाईल. तेव्हा बर्बरीक जात असताना श्रीकृष्णांनी ब्राह्मण वेश घेऊन त्यांना वाटेतच अडवलं व विचारलं की तू कोठे जात आहेस? बर्बरीक म्हणाला की मी महाभारताच्या युद्धात सहभागी होण्यासाठी जात आहे. तेव्हा ब्राह्मण वेशातील श्रीकृष्णाने उपहासाने त्यांना म्हणालं की तू युद्धामध्ये भा भाग घेण्यासाठी चाललेला आहेस आणि फक्त तीनच बाण आहेत तुझ्याकडे, ह्या तीन बाणाने तू काय करणार? तेव्हा बर्बरीक म्हणाले की हे ब्राह्मण देव, हे तीन बाण मला माझ्या आराध्य श्री भगवान शंकरांनी दिलेले आहेत. यातील एकच बाण पुरेसा आहे युद्धाचा निकाल लावण्यासाठी.
तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले की खरंच तुझे बाण एवढे शक्तिशाली आहेत तर त्या समोर दिसणाऱ्या पिंपळाच्या झाडाचा झाडाचे पानन पान तू मला छेदन करून दाखव. तेव्हा बर्बरिकाने त्या झाड झाडाचे सर्व पान छेदून दाखवले, पण एक पान श्रीकृष्णांनी आपल्या पायाच्या खाली दाबून ठेवले. जेव्हा बाण पूर्ण झाडा झाडाच्या पानाचे छेदन करून आला तेव्हा तो येऊन श्रीकृष्णांच्या पायाजवळ थांबला. तेव्हा बर्बरिक म्हणाला की हे ब्राह्मणदेव, तुम्ही पा तुमचा पाय बा बाजूला घ्यावा, जेणेकरून माझा जो बाण आहे तो ह्या राहिलेल्या शेवटच्या पानाचेही छेदन करेल. तेव्हा श्रीकृष्णांना त्यांच्या बाणाची शक्ती कळाली. त्यावर ब्राह्मणदेव ब्राह्मणदेव हे निघाले. बर्बरिक जेव्हा समोर जात होता तेव्हा ब्राह्मणदेवांनी त्यांना पुन्हा अडवले व बर्बरिकाने मग त्यांना विचारले की तुम्हाला माझ्याकडून काय आहे? तेव्हा ब्राह्मण म्हणाले की मला दान पाहिजे, बोल तू देशील का? त्यावर बर्बरिकाने दान देण्याचे वचन दिले व ब्राह्मणाला ब्राह्मणाला दान मागण्यास सांगितले. त्यावर ब्राह्मण म्हणाले की मला तुझ्या शिराचं दान पाहिजे. तेव्हा बर्बरिकाच्या लक्षात आले की हे कोणी साधारण ब्राह्मण नाहीत. तेव्हा बर्बरिक म्हणाले की हे ब्राह्मणदेव, दान देण्यापूर्वी तुम्ही तुमचं वास्तविक स्वरूप मला दाखवावे. तेव्हा श्रीकृष्णांनी ब्राह्मण वेश टाकून प्रगट झाले व आपल्या मूळ स्वरूपात आले. आपल्यासमोर आपल्या गुरुला बघून बर्बरिकाला अत्यंत आनंद झाला व त्यांनी रात्रभर श्रीकृष्णासमोर भजन केले व दुसऱ्या दिवशी फाल्गुन शुक्ल द्वादशीला अत्यंत आनंदाने आपले शीश हे श्रीकृष्णांच्या चरणावर अर्पण केले. श्रीकृष्णांनी हे कापलेले शिर उंच टेकडीवर नेऊन ठेवले, जेणेकरून बर्बरिक महाभारताचे युद्ध हा पाहू शकेल. बर्बरिकने पूर्ण संपूर्ण महाभारताचे युद्ध हे त्या शिरामार्फत पाहिले. त्यानंतर जे श्रीकृष्ण आहे ते ह्या बर्बरिकाच्या दानशूरतेमुळे त्याच्यावर अतिशय प्रसन्न झाले व उपहार स्वरूप जे आपले स्वतःचे श्याम हे नाव आहे ते त्याला भेट म्हणून दिले व सोबत आशीर्वादही दिला की कलियुगामध्ये तू माझ्या नावाने पूजलं जाशील व जे भक्त सगळीकडून हारून तुझ्याकडे येतील त्यांच्या सर्व मनोकामना तू पूर्ण करशील व जसजसे कलियुगाची वाढ होईल तसतसे तुझे महात्मे तुझे ख्यातीही वाढत जाईल व लोक तुला खाटूश्याम या नावाने ओळखायला लागतील. लोक त्यानंतर महाभारताचे युद्ध संपले व देवाने हे शिर खाटू या गावात नेऊन पुरले. पुढे चालून कलियुगात कलियुगात ह्याच ठिकाणी एक गाय रोज आपल्या दुधाने अभिषेक करी. हे जेव्हा लोकांच्या लक्षात आले तेव्हा लोकांनी त्या ठिकाणी खोदकाम केले व तिथे हे बर्बरिकाचे मस्तक भेटले. हे मस्तक खाटू या गावात भेटले म्हणून त्यांचे नाव खाटूश्याम असे पडले व पुढे येथेच खाटूश्याम मंदिर बांधण्यात आले. अशा प्रकारे ही होती खाटूश्यामजींची अद्भुत अशी कथा. आशा करते तुम्हाला खाटूश्याम यांची कथा नक्कीच आवडली असेल. जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि इतरांसोबतही शेअर करा, म्हणजे अशा अद्भुत एका देवाची कथा आपल्या सगळ्यांनाच माहिती होईल. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. तर चला मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.